नमस्कार, आज आपण इथे बनवतोय एकदम कुरकुरीत, खमंग आणि अजिबात तेलकट न होणारे, खाताना एकदम कुरकुरीत लागणारे खारे शंकरपाळे. चला तर मग वेळ वाया न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. एका पात्रामध्ये आपल्याला इथे दोन वाटी मैदा घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी मैद्याचे शंकरपाळे बनवते. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे आपण बारीक रवा घेणार आहोत. जर बारीक रवा अवेलेबल नसेल तर या ठिकाणी जाडा रवा अगदी मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतला तरी चालेल. आता या पिठामध्ये आपल्याला एक चमच ओवा टाकायचा आहे, दोन चमच तीळ टाकूया आणि एक चमच जिरं टाकायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण जे पोहे खातो त्या चमचने घेतलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि इथे मी लाल तिखट टाकणार नाही आहे, म्हणून थोडंसं तिखटपणा यावा म्हणून मी इथे एक छोट्या चम्मचनी एक चम्मच काळी मिरी पावडर घेतली आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं असेल तर लाल तिखट टाकलं तरी चालेल. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण या पिठामध्ये एकत्रित करून घेऊया. आपल्याला आता यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर इथे आपण प्रमाण घेताना दोन वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा घेतला होता, तर त्याचनुसार एका वाटीला एक चमच तेल, म्हणजे इथे आपण अडीच चमच कडकडीत गरम केलेलं तेल टाकून घेणार आहोत. तर हे बघा, तेल गरम करून असं पिठामध्ये टाकलं की चुर्र करून आवाज आला पाहिजे, असं एवढं आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम तेल आपण सगळ्या पिठाला छान असं चोळून घेणार आहोत. तर पिठाला तेल चोळत असताना थोडंसं आरामात चोळायचं, कारण हे तेल खूप गरम असतं, म्हणून सावकाशपणे आपल्याला हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ सगळ्या पिठाला चोळून झाल्यानंतर हातामध्ये जेव्हा आपण पीठ घेऊ आणि त्याच्याशी मूठ बांधू तर अशा प्रकारे पिठाचा घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे. इतपत आपल्याला छान असं या पिठाला मोहन लावून घ्यायचं आहे. तर इथे पिठाला व्यवस्थित मोहन लावून झालं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ छानपैकी मळून घेणार आहोत. तर एकदम पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अंदाज घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैद्यासोबतच यामध्ये आपण रवा देखील वापरला आहे, म्हणून आता आपल्याला अगदी थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण रवा थोडंसं पाणी शोषून घेतो आणि जेव्हा आपण हे पीठ मुरायला ठेवू तर हे पीठ अजून थोडंसं घट्ट होईल, म्हणून इथे मी थोडंसं पातळ असं पीठ मळून घेतलं आहे. ज्या वाटीने रवा आणि मैदा घेतला होता की नाही, त्याच वाटीने एक वाटी भरून आपल्याला इथे हे पीठ मळण्यासाठी पाणी लागले. तर हे बघा, पीठ मळून झाले. आता यावर झाकण ठेवूया आणि छान असं वीस ते पंचवीस मिनिट आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत.
तर हे बघा, पीठ अगदी मस्त असं भिजलंय. आता याला परत एकदा तिंबून घ्यायचंय आणि आता याच्या आपण लगेच शंकरपाळ्यासाठी पोळी लाटून घेणार आहोत. तर इथे छोटे छोटे मी गोळे तयार करून घेतलेत पिठाचे, त्यातलाच एक उंडा घेतलाय. आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर पोळी लाटत असताना थोडंसं कोरडं पीठ किंवा मैदा लावायचा आणि छान अशी पातळ याची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. आपण कसं शंकरपाळे गोड शंकरपाळे बनवतो तर तेव्हा थोडीशी जाड पोळी ठेवतो, पण जेव्हा खारे शंकरपाळे बनवायचे असतात तेव्हा चपाती जी असते म्हणजे शंकरपाळ्याची जी पोळी असते ती थोडीशी पातळ ठेवायची असते. म्हणजे जेवढी पातळ आपली पोळी असेल तेवढे कुरकुरीत आपले खारे शंकरपाळे बनून तयार होतात. तर हे बघा, इथे पोळी लाटून झाली आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या आकारामध्ये खारे शंकरपाळे कट करून हवे आहेत त्या आकारात कट करून घ्यायचेत. इथे मी थोडेसे लांबट असे कट केलेत, म्हणजे थोडे दिसायला छान दिसतात. तुम्हाला जर छोटे छोटे कट करायचे असतील तसे देखील कट करू शकता. तर हे बघा, शंकरपाळे कट करून झालेत. आता इथे आपल्याला अशाच प्रकारे सगळे शंकरपाळे तयार करून घ्यायचेत. तर इथे सगळे शंकरपाळे कट करून झालेत. आता आपल्याला याला तळून घ्यायचंय. गॅसवर इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला हे तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम कोमटही नसावं आणि जास्त कडकडीत असं गरमही नसावं. तर मध्यम टेम्परेचरवर आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडे थोडे शंकरपाळे टाकून आपण हे तळून घेणार आहोत. आता बघा, जरी शंकरपाळे आता टाकताना तेलामध्ये एकमेकांना चिटकलेले असतील तरी देखील थोड्या वेळाने ते शंकरपाळे तळले की अगदी एकमेकांपासून दूर होतात आणि छान असे मोकळे मोकळे होतात. तर हे बघा, जरी एखाद्या वेळेस नाही झाले तरी अशा चम्मचने आपल्याला ते थोडेसे मोकळे करून घ्यायचेत. आणि आता छान असे लाईट गोल्डन रंगावर येईपर्यंत मध्यम गॅसवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचेत. खारे शंकरपाळे तळत असताना आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे, जास्त बारीक गॅसवर शंकरपाळे तळायचे नाही, त्यामुळे शंकरपाळे तेल जास्त पिऊ शकतात आणि तेलकट होतात. आणि जर एकदम मोठ्या गॅसवर तळले तर शंकरपाळे कच्चे राहू शकतात. म्हणून आता मध्यम आचेवरच आपण हे शंकरपाळे हलक्या सोनेरी रंगावर छान असे तळून घेणार आहोत. तर इथे एक बॅच तळून झाली आहे. आता दुसरी बॅच पण आपण अशीच तळून घेणार आहोत आणि सगळे शंकरपाळे अशाच प्रकारे इथे आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत.
तर हे बघा, इथे आपले खारे शंकरपाळे बनून तयार आहेत. तुम्ही इथे आवाज बघू शकता, एकदम कुरकुरीत झालेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत आणि खायला देखील तेवढेच खमंग, कुरकुरीत आणि कुरुम कुरुम लागतात. चला तर मग तुम्ही पण ह्या दिवाळीला अशा प्रकारे खारे शंकरपाळे नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.